सिन्नर महाविद्यालयातील माजी विद्यार्थी माननीय अक्षय विलास पवार हा UPSC परीक्षेतून भारतीय प्रशासकीय सेवा IAS पदी निवड झाल्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीने सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला.
विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये जर स्पर्धा परीक्षामध्ये सहभाग घ्यायचा असेल तर सिन्नरसारख्या ग्रामीण भागातून, सिन्नर महाविद्यालयातून एक IAS officer आपण निर्माण करू शकतो किंवा होऊ शकतो, याचा मुलांना निश्चितच खूप फायदा होणार आहे, म्हणून मी त्याचं स्वागत करतो. या महाविद्यालयामधील माजी विद्यार्थी अक्षय विलास पवार हा UPSC मध्ये 604 रँक घेऊन उपस्थित झाला आहे. त्याच्या सत्कारासाठी आपण इथे सर्व जमलेलो आहोत. हे महाविद्यालय नेहमी करताच अशी अनेक उपक्रम घेतं की ज्यामार्फत विद्यार्थ्यांना अशी जाणीव व्हावी की आपण पण समाजाचा काहीतरी घटक आहोत आणि समाजाप्रती आपण देणे लागतो आहोत. तर या महाविद्यालयामध्ये करिअर गायडन्स, करिअर कट्टा आणि गरीब विद्यार्थ्यांसाठी अनेक उपक्रम आपण राबवतो.
तुम्ही ते 5 तास कसे काढले, पण मग तुम्ही ते कसे करायचे, म्हणजे तुम्ही ते 5 तास कसे युटिलाइज केले किंवा तुम्ही ते 5 तास कसे तुमच्या स्टडीसाठी कसे वापरले, थोडं जाणून घ्यायचं.
आमच्या महाविद्यालयाचा 12वी सायन्सचा यावर्षी प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेला विद्यार्थी आहे आदित्य हांडगे. अतिशय ब्रिलियंट विद्यार्थी आहे.
खरं तर याचा ट्रेस आमच्या 10वीच्या शेड्यूलमध्ये होता. मी 10वीला असताना माझ्या विद्यालयाची शाळा सकाळी 7 वाजता असायची. 7 वाजेच्या शाळेसाठी 6 वाजेपासून रेडी व्हायचं असायचं. तर मी 5 वाजता उठून 1 तास अभ्यास करायचो, रेडी होऊन शाळेत यायचो. तर तीच 5 वाजता उठण्याची सवय, जर मी एखाद्या दिवशी उठलो नाही तर मला आई फोन करायची 5 वाजता, अरे तू उठला आहेस की नाही. तर 5 वाजता उठल्यानंतर 9 वाजेपर्यंत मी 4 तास सलग अभ्यास करायचो. 9 वाजेपासून 9:30पर्यंत रेडी व्हायचं, 9:30 ते 10 ट्रॅव्हल करून ऑफिसला, 10 ते संध्याकाळी 7पर्यंत ऑफिसमध्ये असायचो. ऑफिसवरून आलो की पुन्हा 8 वाजता अभ्यासाला बसायचं, 10, 11 झोप येईपर्यंत अभ्यास करायचा. थोडंसं टाईट शेड्यूल फॉलो केलं, थोड्याशा बाकीच्या गोष्टींचा त्याग केला, सॅक्रिफायसेस केले. जसं मी मोबाईल वापरत नाही, कुठलाही सोशल मीडिया वापरत नाही, ज्या ज्या गोष्टींमुळे डिस्ट्रॅक्शन होईल ते कुठलंही वापरत नाही. माझ्या मेन्सच्या कालावधीमध्ये मी कुठलाही पिक्चर पाहिला नव्हता किंवा इवन मी यूट्यूब पण एका महिन्यासाठी बंद करून ठेवलं होतं. तर असे काही कठोर निर्णय घेऊन जर आपण कठोर टाईमटेबल बनवून ते कॉन्स्टंटली फॉलो केलं तर निश्चितपणे तेवढा वेळ भेटतो, वेळ आपल्याकडे असतो. आपण जर आपलं सर्वांनी आपल्या मोबाईलचा स्क्रीन टाईम चेक करा, 2 तासापेक्षा जास्त असतो. जर प्रॅक्टिकली पाहिलं तर मोबाईलचा गरज किंवा योग्य वापर 20 मिनिटापेक्षा जास्त कोणालाच नाही आहे. पण आपण 2-2 तास जर त्या गोष्टीमध्ये वेस्ट करतोय, तो जर टाईम आपण कमी केला तर इफेक्टिव्हली आपल्याकडे खूप टाईम वाचतो. परत फॅमिली फंक्शन असतील, मित्रांचे फंक्शन असतील, जिथं गरज नाही तिथं जाणं अवॉइड केलं पाहिजे. आपल्या आपल्या अभ्यासावर, करिअरवर फोकस केलंच पाहिजे. जवळचे माणसं समजून घेतात, त्याच्यामुळं तो पण वेळ वाचतो. सुट्ट्यांचा योग्य वापर केला पाहिजे. थोडंसं एक्स्ट्रा स्मार्ट बनवून आपण निश्चितपणे त्या गोष्टी मॅनेज करू शकतो.
धन्यवाद सर. आजच्या.